नमस्ते, मी कोमल. आज तुम्हाला एक छान अशी रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एका पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मीठ घालते आहे. मीठ मी दोन लहान चम्मच असे दोन मीठ टाकलेलं आहे. मीठ छान असा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ते पाणी आपण गॅसवर ठेवतोय. मी गॅस ऑन केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी ही गाबोळी आहे ती छान अशी शिजवून घेणार आहे. म्हणजे मिठाच्या पाण्यामध्ये छान शिजवून घेणार आहे आणि नंतर मी ह्याची तुम्हाला रेसिपी दाखवते. आपली छान शिजलेली आहे. ही रावस मच्छीची गाबोळी आहे. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला हे दाखवते की ह्याच्यामध्ये आपण ही शिजवून का घेतली, तर त्याला जी चरबी असते किंवा कोणत्याही प्रकारची डस्ट असते ती सर्व निघून जाते आणि आपल्याला छान अशी गाबोळी मिळते. ही आता छान तयार झालेली आहे. याच्यापुढे आपण त्याची रेसिपी तयार करणार आहोत. जरा थंड होऊ द्यायची आहे आणि पाण्यातून बाहेर काढणार आहे मी. मी इथे एक कप राईस घेतलेला आहे, बासमती राईस एक कप, आणि ह्याच कपाच्या मापाने तीन कप पाणी घेतलेलं आहे. बासमती राईस हा छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ते मी आता शिजवून घेणार आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, एक चमच तेल आणि एक चमच लिंब ज्यूस. राईस आपण शिजवून घेणार आहोत. आपला तांदूळ छान शिजलेला आहे. आता हा आपण गाळून घेऊया. स्ट्रेनरमधून गाळून घेऊया आणि मोकळा करून घेऊया. इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅन छान गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये मी तेल टाकते, दोन चम्मच तेल टाकते. त्याच्यामध्ये आपण कांदा ब्राऊन करून घेऊया. इथे कांदा आपला छान ब्राऊन झालेला आहे. त्याच्यातून मी थोडा कांदा गार्निश करण्यासाठी काढून घेते.
ह्याच्यामध्ये आपण अजून आता एक चमच तेल टाकणार आहोत. पूर्ण टोटल आपण तीन चमच तेल वापरलेलं आहे. एक चमच तेल, त्याच्यामध्ये हा खडा मसाला वापरणार आहोत, तेजपत्ता, एक मसाला वेलची, एक स्टारफूल, एक इंचाचं दालचिनी, तीन लवंगा आणि पाच ते सहा काळी मिरी. आपण हे छान मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट एक चमच, त्यात आपण थोडासा पुदिना टाकणार आहोत, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण मिरची, हिरवी मिरचीची पेस्ट, हिरवी मिरची टाकलेली त्यात. त्याच्यामध्ये आपण दही टाकणार आहोत अर्धा कप, अर्धा चमच हळद, एक चमच मिरची पावडर. छान मिक्स करून घेऊया. मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी अर्धा चम्मच गरम मसाला टाकते आणि इथे मी बिर्याणी मसाला तयार केलेला आहे, व्हेज नॉनव्हेज बिर्याणी मसाला. त्याच्यातून मी अर्धा चमचपेक्षाही कमीच टाकते, कारण की हा मसाला खूप पॉवरफुल झालेला आहे, खूप म्हणजे खूपच तिखट आणि एकदम असं झणझणीत झालेलं आहे. आणि इथे आपण जी गाबोळी घेतली होती बॉईल करून उकडून घेतलेली गाबोळी, मीठ घालून मिठाच्या पाण्यामध्ये उकळून घेतलेली गाबोळी आहे ती, आणि त्याच्यामध्ये आणखीन थोडी गाबोळी मी घेतलेली आहे. ही टोटल तीनशे ग्रॅम आहे. त्याचे आपण बारीक तुकडे करून घेऊया, कट करून. मी ही गाबोळी कट करून घेतलेली आहे, ती आता त्याच्यामध्ये टाकते.
इथे मी माझ्याकडे अजूनही थोडी गाबोळी आहे बाकी, ती मी गार्निश करण्यासाठी ठेवली आहे. हे आपण छान असं मिक्स करून घेऊया, छान मसाले लागले पाहिजे. त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकते. आपण भातामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आणि हे छान असं मस्त एकदा छान वाफवून घेते ते, तेव्हा त्याच्यामध्ये मसाले चांगले मुरतील. या आपली गाबोळी किती छान शिजली आहे, मस्त छान मसाले मुरलेत त्याच्यामध्ये. आणि आता आपण ह्याच्यातून थोडंसं थोडे पीस काढून घेऊया गाबोळीचे. आपण त्याला लेहर टाकूया. आता ह्याच्यामध्ये आपण राईस टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर पुन्हा आपण काढून ठेवलेली गाबोळी आहे त्याची लेअर टाकणार आहोत. त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर आणि थोडा पुदिना आणि नंतर पुन्हा एकदा आहे त्या राईसचं लेअर टाकून घेऊया. त्याच्यावर आपण पुन्हा एकदा थोडी कोथिंबीर थोडा ब्राऊन केलेला कांदा, त्याच्यानंतर पुदिना आणि छान असं एकदा वाफवून घेऊया. बघूया आपली बिर्याणी किती वाफली आहे ती. त्याच्यामध्ये मी रेड कलर टाकते. अजून थोडंसं वाफू देतो. आपण त्याच्यामध्ये थोडंसं रेड कलर वापरलेला आहे, त्यातच आपण थोडंसं साजूक तूप टाकूया. बस आता होत आली आहे. बघूया, मस्त सुगंध सुटलेला आहे. आपली गाबोळी बिर्याणी छान तयार झालेली आहे. पण बघूया एका साईडने मस्त भात मोकळा झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. तर मैत्रिणींनो, चटपटीत आणि झणझणीत अशी आपली गाबोळी बिर्याणी तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपी खाली नक्की लाईक करा आणि आणखी काही रेसिपी पाहायच्या असतील तर कोमल किचन अँड लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.